नमस्कार, M P S C बाबा ट्रिक्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, याच नावाने आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जर जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या, कारण त्याच्यावर याच्या सर्व पी डी एफ्स तसेच फोटोज वगैरे अपलोड केले जातात. तसेच सर्व रोगांची अशा प्रकारे सर्व रोगांची तुम्हाला जर पेड पी डी एफ पाहिजे असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर व्हॉट्सअप करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करू. बघा, विषाणूजन्य रोग काय? विषाणूजन्य रोग. बघा, हिपॅटिटिस म्हणजेच काय? कावीळ. हा हल्ला कशावर करतो? यकृतावर. बघा, कावीळ कशावर हल्ला करतो? यकृतावर. आता याचे प्रकार बघा काय काय आहेत. ए बी सी डी असे ए बी सी डी असे पाच प्रकार आहेत या विषाणूचे. कावीळच्या विषाणूचे पाच प्रकार आहेत. तर बघा, यापैकी दूषित अन्न आणि पाणी याच्यामुळे ई आणि ई हा हिपॅटिटिस रोग होतो. कोणता? ई आणि ई हा दूषित अन्न आणि पाण्यामुळे होतो. बघा, लक्षात कसं ठेवायचं? ई फॉर इटलेले आणि ए फॉर अन्न. इटलेले अन्न कसे असते? दूषित असते, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर दूषित ब्लड, असुरक्षित लैंगिक संबंध आणि दूषित सुया यामुळे बी, सी आणि डी हे हिपॅटिटिस रोग, बी, सी आणि डी हा हिपॅटिटिस रोग होतो. बघा, आता लक्षात कसं ठेवायचं? दूषित blood, blood B for blood असं म्हणायचं, बी फॉर ब्लड. त्यानंतर असुरक्षित लैंगिक संबंध म्हणजेच असुरक्षित कसे? विदाऊट कॉन्डम. असुरक्षित म्हणजेच कसे? विदाऊट कॉन्डम म्हणजे सी फॉर कॉन्डम. त्यानंतर डी, डी म्हणजे डॉक्टरकडून दूषित सुयाचा वापर, डी फॉर डॉक्टर, डॉक्टरकडून दूषित सुयाचा वापर. अशा प्रकारे दूषित ब्लड, असुरक्षित लैंगिक संबंध आणि दूषित सुयामुळे बी सी डी होतो. ओके, बघा आता याच्यावर प्रश्न आलेले आहेत, ते आपण प्रश्न पाहू. बघा प्रश्न काय आहेत बघा. बघा प्रश्न आहेत, खालीपैकी कोणता रोग हा दूषित सु रक्त आणि सुईमुळे होतो? गट क मुख्य दोन हजार एकोणीसला आला होता. बघा काय म्हणते, दूषित रक्त म्हणजे रक्त म्हणजे काय? दूषित ब्लड, मग बी फॉर ब्लड म्हणून हिपॅटिटिस बी हा रोग दूषित रक्तामुळे होतो. त्यानंतर बघा, दूषित अन्न आणि पाण्यामुळे कोणता रोग होतो? बघा एस टी आय सतरा आणि कंबाईन बी बी प्री दोन हजार बावीस दोन वेळेस हा प्रश्न विचारलेला आहे. काय म्हणते? दूषित अन्न. बघा मग आपण काय ट्रिक होती आपली, ट्रिक काय होती? दूषित अन्न म्हणजे इटलेले अन्न, ई आणि ए हा रोग दूषित अन्नामुळे होतो, म्हणून इथं चार ऑप्शन पैकी तुम्हाला ए हा ऑप्शन इथे ए नंबरला एक नंबरलाच आहे.
त्यानंतर दुसरा रोग बघू आता आपण. अशा प्रकारे हेपॅटायटिसचे सर्व पाठ झालं आपलं, नेमकं कोणतं कशामुळे होतो. त्यानंतर दुसरा रोग काय आहे बघा, रेबीज. रेबीजलाच काय म्हणतात? हायड्रोफोबिया, म्हणजे पाण्याची भीती. म्हणजे रेबीज झालेल्या रुग्णाला पाण्याची भीती वाटते म्हणून त्याला हायड्रोफोबिया म्हणतात. फोबिया म्हणजे भीती. आणि त्याचा व्हायरस कोणता आहे? Rabies virus. Rabies व्हायरसमुळेच तो होतो. आणि याची लस विचारलेली, रस लस कोणती आहे? लुई पाश्चर. कोणती? लुई पाश्चर यांनी रेबीज रोगाची लस शोधलेली आहे. बघा हे लक्षात कसं ठेवायचं, लुईला काय म्हणायचं? सुई, आणि पाश्चरला म्हणायचं पाय. बघा लक्षात कसं ठेवायचं मग, सुई, लुई म्हणजे सुई आणि पाश्चर म्हणजे पाय. सुई पायात टोचवली कारण पायाला कुत्रा चावला होता. बघा कुत्रा नेहमी पायालाच चावतो, नेहमी म्हणजे मॅक्झिमम वेळेस कुत्रा पायालाच चावतो आणि जिथं कुत्रा चावतो मग तिथंच सुई दिली असं आपण म्हणू. सुई पायात टोचवली कारण पायाला कुत्रा चावला होता. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघा अशाच सर्व <clears throat> रोगांची सर्व मानवी रोग ज्यामध्ये जीवाणूजन्य रोग घेतलेले आहेत, विषाणूजन्य रोग घेतलेले आहेत, परत आदिजीवजन्य रोग घेतलेले आहेत, परत आज पहिल्या महायुद्धात दुसऱ्या महायुद्धात झालेले रोग, सर्व रोग अशाच ट्रिक्सनुसार घेतले. तसेच वनस्पती रोगसुद्धा घेतलेले आहेत. तर त्याची पेड पी डी एफ पाहिजे असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर व्हॉट्सअप करा. आता पुढचे बघू आपण. बघा चिकन पॉक्स हा कशामुळे होतो? व्हायरस आहे याचा व्हॅरिसेला झोस्टर. काय? व्हॅरिसेला झोस्टर. बघा ट्रिक काय आहे? झोमॅटो. हे बघा झोस्टरला आपण झोमॅटो म्हणू. झोस्टरला काय म्हणायचं? झोस झोमॅटो. झोमॅटोवरून चिकन ऑर्डर केले असता पॉपकॉर्न फ्री भेटले. याला पॉक्सला आपण पॉपकॉर्न म्हणू. बघा चिकन ऑर्डर केले होते कशाहून? हे झोमॅटोवरून, तर पॉपकॉर्न फ्री भेटले, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर स्मॉल पॉक्स म्हणजेच देवी रोग हा होतो व्हॅरिओलामुळे, हा होतो व्हॅरिसेलामुळे, हा होतो व्हॅरिओलामुळे. बघा ओला म्हणजे ओला उबेर कार असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि याची लस कोणती आहे? एडवर्ड जेन्नर, याला आपण जुन्नर म्हणू. बघा ट्रिक काय आहे बघा, मग ट्रिक बघा, ट्रिक काय आहे? ओला कारमध्ये बसून आम्ही जुन्नरच्या देवीला गेलो. ओला कारमध्ये बसून आम्ही जुन्नरच्या देवीला गेलो असं लक्षात ठेवू शकता. ओला कार म्हणजे व्हॅरी ओलामुळे तो रोग होतो देवीचा, आणि जुन्नर म्हणजे जुन्नर एडवर्ड जेन्नर यांनी देवीची लस शोधलेली आहे, त्यामुळे ते असं तुम्ही लक्षात ठेवू शकता की जुन्नरच्या याला गेलो आम्ही देवीला. आता याच्यावर प्रश्न विचारलेला बघा.
बघा प्रश्न काय आहे, <clears throat> दे देवी रोगासाठी खालील कोणती लस देतात किंवा देवीची लस देवी रोगाची लस कोणी शोधली? तर कंबाईन बी प्री दोन हजार बावीसला प्रश्न आला होता. बघा आताच काय पाहिलं आपण, ओला कारमध्ये बसून जुन्नरच्या देवीला गेलो, म्हणजे जुन्नर म्हणजे एडवर्ड जेन्नर, हे बघा. त्यानंतर पोलिओबद्दल पण प्रश्न होता, काय होता? पोलिओ व्हायरस हा पोलिओ पोलिओ हा पोलिओ व्हायरस किंवा एंटेरो व्हायरस पण त्याला म्हणतात, त्यामुळे होतो. आणि याची लस दोन लस आहेत बघा, एक इंजेक्शनद्वारे दिली जाते आणि एक तोंडाद्वारे. जे इंजेक्शनद्वारे दिली जाते तिचे नाव आहे साल्क, कारण साल्क या शास्त्रज्ञानं तिचा शोध लावला होता. आणि जी तोंडाद्वारे दिली जाते तिचं नाव आहे साबिन, कारण साबिन या शास्त्रज्ञाचा शोध लावला होता. तर साबिन तोंडाद्वारे जी देतात तिला साबिन म्हणतात. मग आता ट्रिक कशी लक्षात ठेवायची, साबीनला आपण साबण म्हणू, काय साबण. बघा मग ट्रिक काय, बाळाला पोलिओ लस दिल्यावर तोंडाच्या साबणनं त्याचे तोंड धुवायचे. बघा बाळाला लस देऊन आणलं की तोंडाच्या साबणने तोंडाच्या साबणाने त्याचं तोंड धुवायचं, असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. मग यावरच प्रश्न होता बघा. <clears throat> बघा प्रश्न काय आहे, यावरच प्रश्न आहे बघा, खालील कोणती लस तोंडाद्वारे देतात? कंबाईन बी प्री दोन हजार एकवीस. बघा आताच काय पाहिलं आपण, बाळाला तो तो लस देऊन आणलं की तोंडाच्या साबणने त्याचं तोंड धुवायचं. मग साबीन, हे बघा साबीन यास. बघा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे मी. तसेच आपले M P S C Baba tricks याच नावाने M P S C Baba tricks हे टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन केलं नसेल तर तेही जॉईन करून घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.